नमस्कार, लोकप्रवाह न्यूज मध्ये आपलं स्वागत आहे. सामाजिक, राजकीय, शैक्षणिक व सांस्कृतिक अशा विविध अपडेट्ससाठी दिलेल्या बेल आयकॉनवर प्रेस करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
प्रदीप मिश्रा महाराज यांना दिले पाटील यांनी आमंत्रण. श्री क्षेत्र पंढरपूर येथे दिनांक पंचवीस ते एकतीस डिसेंबर दोन हजार तेवीस पर्यंत पंडित श्री प्रदीपजी मिश्रा महाराज यांचे भव्य शिवमहापुराण कथा सोहळ्याचे आमंत्रण घेऊन चेअरमन अभिजीत पाटील यांनी थेट अमरावतीत पोहोचले. अवघ्या महाराष्ट्राचे आराध्य दैवत असणारे श्री विठ्ठलाच्या नगरीमध्ये आषाढी कार्तिकी माघी चैत्र वारी भरत असून पंढरपूरची आर्थिक उलाढाल यावर बरेच अवलंबून असायचे, परंतु श्री शिवमहापुराण कथेचे आयोजन केले असता वारीप्रमाणे पंढरपूरला स्वरूप येणार असल्याचे श्री पाटील यांनी सांगितले. पंढरपूर येथे चंद्रभागा मैदान येथे पूजनीय पंडित श्री प्रदीपजी मिश्रा महाराज यांचे भव्य शिव महापुराण कथा होणार असून सदरचा कथा सोहळा दुपारी एक ते चार या कालावधीमध्ये होणार आहे. सदर सोहळ्यास येणाऱ्या भाविकांच्या महाप्रसादाची व्यवस्था देखील केली आहे. या धार्मिक कार्यक्रमामध्ये अनेक मंडळींनी सहभागी होण्याचे आवाहन श्री पाटील यांनी केले आहे. प्रदीप मिश्रा यांची खूप दिवसांपासून पंढरपूर येथे विठ्ठलाच्या पावन नगरीत कथा करण्याचे भाग्य लवकर लाभणार असल्याचे मिश्रा यांनी सांगितले. अमरावती येथे चेअरमन अभिजीत पाटील यांच्यासोबत संचालक संतोष कांबळे, संचालक तुकाराम मस्के, संजय खरात, दत्तात्रय गायकवाड, संजय पाटील, प्रवीण भोसले, परवेज मुजावर, शरद घाडगे, नंदकुमार बागल, शंकर साळुंखे यांच्यासह मान्यवर उपस्थित होते.
श्री शिवाय नमस्तुभ्यम। हरिविठ्ठल की पावन धरा चंद्रभागा नदी के पावन तट पर पंढरपूर में पच्चीस दिसंबर से इकतीस दिसंबर तक शिव महापुराण की कथा होने जा रही है, दोपहर एक बजे से चार बजे तक। आप सभी उस पवित्र कथा में पधार कर धर्म का लाभ लें और अपने जीवन को सार्थक करें। हर हर महादेव, श्री शिवाय।
पाहत रहा नवनवीन अपडेटसाठी लोकप्रवाह न्यूज. हाक तुमची साथ आमची.